महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वैभवात भर घालणारा पोतराज समाज, त्यांनी आजही आपली लोककला जिवंत ठेवलेली आहे. अशाच एका महान व्यक्तीला आज आपण भेटणार आहोत.
आपण पोतराज लोक आहे. हे लक्ष्मीची गाडा घेऊन आपण आखाड महिन्यात मागतो. गणपती बाप्पामध्ये, नवरात्रीमध्ये, समतेमध्ये असं मागून घेतो. पोरांना तशी आल्या टाकला आणि याच्यावरच आपला परंपरी चालतोय. आणि मुलांना एवढंच आपल्याला भेटलेला, त्यांची दप्तरसाठी, त्यांची पुस्तकासाठी तेवढंच आपल्याला मदत होतो. तुमच्यासाठी आला तर तुमची दारात कोणी 10 रुपये, कोणी 5 रुपये, कोणी 11 रुपये अशी धर्म करतात आपल्या देवाला. आपला आजा पंजा बसून आपण धर्माची आपण शब्द तर केली, ती आनंद होणार घराघराने मुलासाठी, बालासाठी, समजेसाठी येस म्हणून आपण आनंद देऊन जाणार.
तुमचं हे कधीपासून चालू आहे पोतराज व्यवसाय?
आपला आजा पंजा बसून चालू आहे.
पोतराज म्हणजे आता तुमचं प्रॉपर कुठलं तुमचे?
पहिल्यापासून आपला एक पिढी गेलेला आहे. आपल्या केडगाव चौफुला बोरी पारधी.
केडगाव चौफुला बोरी पारधी. बरं, हे हातामध्ये काय आहे तुमच्या, दाखवा तशी.
काय नाही, दक्षिण.
नाही नाही, हे हे हातात हे हे काढतं हे.
ये.
हां, हे दाखवा.
असोड आहे लक्ष्मीची, पोतराजाची असोड अंगावर मारून घेतो.
काय, कशासाठी, म्हणजे काय असतं हे?
म्हणजे हे मारून घेत तरी घेतली घरापुढा कुठा बी, दारापुढा कुठा, दुकानापुढा मारून घेतलं तरी घरात काय असू दे, दुकानात काय असू दे, दूर घेऊन जाणार. आपल्याला यश लागणार.
म्हणजे तुम्ही ज्याच्या दारापुढं वाजवणार, ज्याच्या घरापुढं वाजवणार, त्याच्या दुकानापुढं त्यांच्या घरातली इडापिडा जाणार.
त्यांची बरकत लागेल त्यांना. जाणार निघून. लक्ष्मी माहिनी समजा घरात काही असेल त्यांची त्रास बाहेर घेऊन जाईल.
अरे वा वा.
तुम्हाला येस लागून देणार.
अरे वा वा.
आपली परंपरेची असोड पोतराजाचं घेणार अंगावर, कोणाला काय बोलू शकणार नाही. दिला तरी घेणार, नाही तर आपण जाणार. धर्माचा आपण माणूस आहे.
आनंदाने घेणार आणि आनंदाने देणार.
आनंदाने कोंबरच्या धर्मात पाणी पिणार, कोणी भाकर दिलं तर घेणार, धान्य दिलं तरी घेणार. आपला जन्माभर भाजी भाकर एवढ्यामध्येच आपलं जगणं आहे.
बरं ताई, तुमचं काय नाव आहे?
शेटबाई.
शेटेबाई. बरं बरं, तुम्ही कधीपासून हे करताय?
हेच आमचं जन्म.
पहिल्यापासूनच. बरं, तुमचं लग्न झालं किती दिवस झालं?
आता मला दोन पोरच आहेत.
दोन मुलं आहेत का? तुम्ही पहिल्यापासून हे वाजवायला शिकला होता?
हा.
दाखवा बरं वाजून या बरं मला.
वाजून दाखवा.
एक आम्हाला गाणं म्हणून दाखवा एक छान तुमच्या पोतराचे गाणं.
नाही, आता आज बोलणार नाही आता आपण गाणं.
नाही येणार का?
नाही, नाही.
बर बर बर.
कसं आहे, आपलं मंदिर असतो डोक्यावर, तेव्हा गाणं बोलत राहणार आपण. काय गणपती चाली म्हणून गणपतीसाठी दोन शब्द बोलणार. एवढाच आपला.
कोणतं
आखाड महिन्यात आपण बार्शी, कुर्डवाडी, जामखेड, तुळजापूर तिकडे जातो आपण डोक्यावर देव घेऊन. तिकडे काय संक्रांती असू दे, काय आपला पालखी असू दे, पंढरपूर पालखी कसं पोचणार तसं आपण आनंदित सांगणार. हे टाइम बोललोय म्हणून काही देवाची बोलू शकत नाही. कुठं गेली तर पायाला काट नाही, केसल टक्का नाही लागणार. आई लक्ष्मीची 11 रुपये धर्मा केली, तुझी बोललेला वाक्य तुझी सोन्याची दिवस होईल. दसरा दिवाळी तुझी आनंद होणार साहेब.
या सिमेंटच्या जंगलात या पोतराज लोकांना खालनं आवाज द्यावा लागतो. आम्ही ज्यावेळेस लहान होतो, त्यावेळेस हा पोतराज समाज रस्त्यावरून आला तर एका मध्यवर्ती ठिकाणी ते आपलं मंदिर वगैरे मांडायचा आणि ते आपल्या अंगावर आसूड मारत मारत 10 ते 15 घरापर्यंत जायचे. सर्व घरातून आयाबाया एका सोपामध्ये ज्वारीचं धान्य, कुणी अंडी, कुणी पाणी घेऊन त्या लक्ष्मी आई मरीमा आईला ते नैवेद्य दाखवण्यासाठी यायचे, दर्शन घेण्यासाठी यायचे. पण आज काळाच्या ओघामध्ये हे सगळं हरपत चाललंय.